नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीभूषण प्रल्हाद शिवाजीराव गवारे पाटील या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या एक 4-5 व्हिडिओमध्ये आंबा फुटत का नाही याविषयीचे कारणं पाहितले होते. तर आजचा असाच व्हिडिओ आहे की आपण आंबा फुटत का नाही आणि आंब्याला काय ट्रीटमेंट केल्यावर आंबा चांगल्या रीतीने येऊ शकतो, तर या संदर्भातले आपण व्हिडिओ बनवतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की आंबा हा अशा पद्धतीने फुटला पाहिजे. तर मी दाखवलं होतं. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला आंब्यापासून चांगलं उत्पादन पाहिजे असेल तर त्याचा पानाचा रंग, कलर, आकार हा पण चांगला असणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. आता मी एक पान तोडलेलं आहे बघा, तर आपल्याला दाखवतो मी. तर साधारण बघा, जवळपास एवढं मोठं पान आहे, एक हातभर लांब पान. याच्या पानाची कॅनोपी हे जर असं जर पान जर सुदृढ असेल तरच आपल्याला उत्पादन देखील चांगलं मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आंब्याचे पानं देखील चांगलं असणं गरजेचं आहे. पानावर कुठल्याही प्रकारचा कीड आणि रोगाने प्रादुर्भाव केलेला नसावा शेतकरी मित्रांनो. त्याच पद्धतीत ह्या अशा पद्धतीने आंबा हा फुटलेला असावा पूर्ण. आणि जर समजा पानामध्ये जर ताकद चांगली असेल, कुठलेही रोगग्रस्त फांद्या वगैरे नसतील, तर येणारी फळे देखील चांगल्या पद्धतीने येऊ शकतात शेतकरी मित्रांनो. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हा सुंदररित्याने आंबा फुटलेला आहे. तर यामध्ये आपण मागचे जे व्हिडिओ आहेत की 5 महिन्यापूर्वीच आपण काय ट्रीटमेंट करायला पाहिजे आंब्याला फुटण्यासाठी, तर मागच्या आपण 5 महिन्यापूर्वीच एक व्हिडिओ टाकला होता आणि आता हा फुटलेला रिझल्ट मी आपल्याला दाखवतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, जर आपण योग्य व्यवस्थापन केलं आणि योग्य पद्धतीने काळजी घेतली तर 100% उत्पादन हे चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळू शकतं. त्यामुळं आंब्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला मोहर देखील बघायला मिळतोय बघा. त्यामुळं योग्य वेळेस योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मी 5 महिन्यापूर्वी काय प्रक्रिया आंब्यावर केलती आणि मध्यंतरी वातावरण खराब असताना काय केलं त्या संदर्भातले व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवरती. तर कुणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून फळबागातील अनेक समस्या सोडवण्यास आपल्याला मदत होईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.